आज आपण धाराशिव शहरामध्ये शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या समोर आलेलो आहोत. या ठिकाणी येण्याचे कारण खूप महत्त्वाचे कारण आहे की आमच्या मीडियाच्या अंदाजाप्रमाणे मनोज जरांगे हे मराठ्यांचे एक हृदयस्थान बनलेले आहेत. यांची सभा धाराशिव शहरामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात झालेली नाही आमच्या माहितीस्तव आणि ही पहिलीच सभा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या समोरच मध्यभागी धाराशिवमध्ये होत आहे. आणि हा जो मेळावा आहे तो पूर्ण मराठी समाजाच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. या मनोज जरांगे पाटलांना पूर्ण महाराष्ट्रातून मुस्लिम, गरीब मातंग समाज, दलित समाज, धनगर समाज, जवळजवळ बऱ्यापैकी समाजांचा जरांगे पाटलांना पाठिंबा मिळत आहे. सगळ्या सोयऱ्यांची आट घालून मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे ही त्यांची मुख्य भूमिका आहे. शिवछत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेऊन लबाड एकनाथ शिंदेने शपथ खाल्ली आणि मराठ्याला आरक्षण दिलं असं सांगितलं, पण ते आरक्षण मनोज जरांगे पाटलांची ती मागणीच नव्हती. त्यांची मागणी होती सगळ्या सोयऱ्यांचा GR जाहीर करा आणि त्यांची नोंद करून सरसकट आरक्षण द्या अशी त्यांची मागणी आहे. आणि उद्या म्हणजे 10 तारखेला जरांगे पाटील धाराशिव शहरामध्ये येणार आहेत. त्याची जय्यत तयारी धाराशिव शहरामध्ये झालेली आहे. अधिक आपलं हा मेळावा घडवून आणण्यासाठी अजून काय काय तयारी आहे आणि समाज किती येणार आहे हे आपण विचारणार आहोत पाटील साहेबांना. या ठिकाणी मराठा समाजाचे एक चांगलं नेतृत्व या ठिकाणी पाटील साहेब आहेत, आपण त्यांना विचारूया नेमकं उद्याची तयारी काय आहे. पाटील साहेब, नेमकं उद्याची तयारी आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये हा प्रथमच मेळावा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे, तर आपण कशी तयारी केलेली आहे?
पूर्वी ज्यावेळेस पाठीमागं मनोजदादा धाराशिवमध्ये आले होते त्यावेळी प्रत्येक मोठ्या मोठ्या गावामध्ये मोठ्या मोठ्या सभा त्या ठिकाणी झाल्या होत्या, परंतु यावेळेस जिल्हाभरातल्या तमाम मराठा बांधवांच्या वतीनं एकाच ठिकाणी सर्व मराठा समाज जिल्ह्यातला एकत्र येतोय.
आमचा अंदाज आहे उद्या किमान 4 लाख लोक उद्या धाराशिव शहरामध्ये आपल्याला आलेले पाहायला मिळतील. मनोज दादा ठीक 11 वाजता धाराशिव शहरामध्ये राजमाता अहिल्यादेवी होळकर चौकामध्ये त्या ठिकाणी त्यांचं आगमन होईल. तेथून ते धाराशिव मर्दिनी मातेचं दर्शन घेतील. तत्पूर्वी अण्णाभाऊ साठे चौकामध्ये अभिवादन केलं जाईल, अहिल्याबाई होळकर चौकामध्ये अभिवादन केलं जाईल आणि दर्गा मार्गे ज्यावेळी रॅली पुढे येईल त्यावेळी दर्ग्यामध्ये सुद्धा चादर चढवण्याचा कार्यक्रम हा मनोजदादांच्या हस्ते त्या ठिकाणी होईल. तिथून पुढे संत गाडगेबाबा चौकामध्ये दादा येतील, तिथं गाडगेबाबांना अभिवादन होईल. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ आल्यानंतर भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला त्या ठिकाणी अभिवादन करून छत्रपती महाराजांच्या पुतळ्यापाशी त्यांचं आगमन होईल आणि तिथून महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन केल्यानंतर दादा तमाम जे समाज बांधव या ठिकाणी येणार आहेत त्यांना दादा त्या ठिकाणी संबोधित करतील.
पूर्ण महाराष्ट्रामध्ये जरांगे पाटलांच्या सभा जी झाल्यात अत्यंत शांततेत झाल्या.
हो,
हे शांततेत सभा करण्यासाठी उद्या आपल्या मराठा समाजासह बहुजन समाजाच्या किती कार्यकर्त्यांची तयारी ही शांत सभा करण्यासाठी केलेली आहे?
मराठा समाज महाराष्ट्रामध्ये स्वतःला मोठा भाऊ समजतो, सर्वांना सोबत घेणं हा त्याचा अंगभूत गुण आहे. उद्याच्या रॅलीमध्ये सुद्धा आपलं तीच भूमिका आहे. आम्ही जे रॅलीचं नियोजन केलंय ते तमाम तमाम सर्व बहुजनांचे जे महामानव आहेत त्यांना वंदन करत आमची रॅली पुढे निघणार आहे. उद्या येणाऱ्या जो या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर समाज जो येणार आहे त्यांच्या पाण्याची व्यवस्था असेल, त्यांच्या नाश्त्याची व्यवस्था असेल, वेगवेगळ्या दात्यांकडून ती त्या ठिकाणी होणार आहे. दादांसोबत आमची स्वतःची सुरक्षा व्यवस्था त्या ठिकाणी असणार आहे. माननीय धाराशिव जिल्ह्याचे SP महोदय त्यांनी देखील या संपूर्ण नियोजनाचा आढावा अगदी तासाभरापूर्वी घेतलेला आहे. त्यांचंही सुरक्षा कवच त्या ठिकाणी असणार आहे. वेगवेगळ्या चौकामध्ये वेगवेगळ्या समाजाच्या बांधवांच्या वतीनं दादांचं त्या ठिकाणी स्वागत होणार आहे. तर सर्वांना सोबत घेऊन ही रॅली उद्याची त्या ठिकाणी होणार आहे.
उद्या किती वाजता सभेला सुरुवात होणार आहे आणि या सभेसाठी धाराशिव जिल्ह्याचे SP साहेब यांनी किती फोर्स ठेवलेला आहे, किती पब्लिक आहे त्यांचं, पोलीसवाल्यांचं, असं काय सांगता येईल का?
हो तो अंदाजित आकडा माझ्याकडे नाही आहे, परंतु त्यांनी सखोल आढावा घेतलेला आहे आणि त्या दृष्टीनं आमची माहिती आहे की त्या दृष्टीनं त्यांची अत्यंत जंगी तयारी त्यांची पण प्रशासनाची पण झालेली आहे.
बरं, आपल्या
कलेक्टर महोदयांनी सुद्धा समन्वयकांसोबत बैठक घेऊन त्या नियोजनामध्ये काही कमी जास्त बाबी असतील त्या त्यांनी जाणून घेऊन प्रशासनाला त्यांनी देखील योग्य ते सूचना त्या ठिकाणी केलेल्या आहेत.
महाराष्ट्र सरकार जरांगे पाटलांच्या सभा असफल करण्यासाठी वेगवेगळ्या आयडिया करताय. आतापर्यंतचा आढावा जर घेतला तर असं झालेलं आहे आणि तसे काही जर कार्यकर्ते आपल्या सभेमध्ये घुसवण्यासाठी प्रयत्न झाला असेल डायरेक्ट इनडायरेक्ट, तर त्याला संरक्षण देण्यासाठी आपल्या मनोज जरांगे साहेबांच्या माध्यमातून मराठा समाजाचे किती तरुण सुरक्षा रक्षक म्हणून ठेवलेले आहे तुम्ही?
सुरक्षा रक्षक म्हणून जवळपास 500 तरुण आहेत. शिक्षक म्हणून शिक्षक बांधव जे आहेत मराठा समाजाचे, त्याच्यामध्ये जवळपास 200 शिक्षकांचे आम्ही त्या ठिकाणी एक टीम चौका चौकामध्ये आम्ही केलेली आहे. अशा ज्या काही समाजातल्या असंतुष्ट ज्या घटक आहेत त्यांना आमची समाज बांधवाच्या वतीने विनंती आहे की कसलाही प्रकार तुम्ही करायची हिंमत त्या ठिकाणी करू नका, कारण आमचा उद्याच्या रॅलीमध्ये आमचा समाज बांधव, आमच्या स्वयंसेवक ताकदीनं त्या ठिकाणी त्या बाबतीतलं नियोजन झालेलं आहे. आमच्या जवळपास 4 ते 5 प्रशिक्षणं त्या समन्वय म्हणजे जे आमचे स्वयंसेवक आहेत त्यांच्यासोबत झालेलं आहे. प्रत्येक समन्वयकाचे 10-10 लोकांची टीम आहे, त्यांना कोड दिलेले आहेत, त्यांना I card दिलेले आहेत आणि त्यांना काय त्यांच्यावर टीमची जबाबदारी आहे ती देखील आम्ही त्यांच्यावर सोपवलेली आहे.
शिवछत्रपती शिवाजी महाराजांनी काही गुप्तहेर ठेवले होते त्यांच्या राज्यकारभारामध्ये, कशामुळं तर आपलं कुठलंही कार्य असफल झालं नाही पाहिजे, ती सफल होण्यासाठी काही गुप्तहेर ठेवले होते. तसे गुप्तहेर उद्याच्या सभेसाठी काही कानाकोपऱ्यात ठेवण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे काय?
मी तुम्हाला ते सांगणार नाही, कारण ते गुप्तहेरीचा तो एक विषय आहे, ते आमचं नियोजन झालेलं आहे, पण त्या बाबतीत मी सांगणार नाही, पण ते ताकदीनं झालेलं आहे. त्याच्या बाबतीमध्ये आम्ही बारीक सारीक गोष्टीवर गेली 1.5 महिन्यापासून काम करतो आहे.
बर आपल्या या मराठा समाजांच्या उद्याच्या मेळाव्याला किती कार्यकर्त्यांनी, किती संघटनेनं पाठिंबा दिला आहे असं काही सांगता येईल का?
अगदी ताकदीनं ते नियोजन झालेलं आहे. मी तुम्हाला एका भाषेत सांगतो की काही राजकीय लोक सोडले तर सर्व धर्मीय लोकांचा उद्याच्या मेळाव्याला आम्हाला संपूर्ण पाठिंबा आहे. प्रत्येक आमची जी सकल समिती आहे, मराठा समन्वय समिती, आमच्या समन्वय समितीला प्रत्येक जाती धर्माच्या लोकांनी संपर्क करून आम्हाला त्या ठिकाणी मनोज दादांचा सत्कार करण्याविषयी त्यांनी आम्हाला विनंती केलेली आहे. त्यांनी आम्हाला खाद्यपदार्थ असतील, पाणी असेल याची व्यवस्था करण्यासाठी आमच्याकडून त्यांनी परवानगी घेतलेली आहेत. राजकीय लोक जे त्यांच्या राजकारण साधू इच्छितात असे लोक सोडले तर समाजातल्या सगळ्या घटकांचा उद्याच्या याला पाठिंबा आहे.
उद्याच्या स्टेजवर किती राजकीय पुढाऱ्याला प्रवेश आहे का प्रवेश नाही?
कोण? मी तुम्हाला एका भाषेत सांगतो, उद्या सगळे जे येणार आहेत ते मराठा म्हणून येणार आहेत. तिथं कोणी राजकीय नेता, आमदार, खासदार, मंत्री त्या ठिकाणी त्या उद्या तो कोणीही नसेल आमच्यासाठी, तो असेल तो आमच्यासाठी एक मराठा बांधव असेल. जे सर्वसामान्य मराठ्याला वागणूक असेल तीच वागणूक त्याला उद्याच्या ह्याच्यामध्ये कायम राहील.
तुमचं नाव आणि तुमचं पद?
मी विक्रम भैया पाटील, मराठा समन्वय समितीतला एक सामान्य कार्यकर्ता.
तर हे आहेत विक्रम भैया पाटील, शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारानं चालणारा मराठा समाज, ज्या मराठा समाजानं बहुजन समाजाला पडत्या काळामध्ये सांभाळण्याचं काम केलं, आज ही मराठ्याला मातंग समाज असेल, महार समाज असेल, चांभार समाज असेल, वडर, पातूर, साळी, माळी, कोळी, धनगर, वल्यार, डक्कलवार या सर्व जाती धर्माचे लोक मराठी समाजाने सांभाळलेले आहेत आणि मराठा समाजाने सांभाळलेले आहेत. या शिवरायांच्या मावळ्याच्या नेतृत्वाखाली सर्व बहुजन समाज उद्या या कार्यक्रमाला हजर राहणार आहे. पडत्या काळामध्ये ज्या मराठा समाजाने सांभाळलं त्याच मराठ्याला खंबीर साथ देण्यासाठी 18 पगड जाती एकत्र झालेल्या आहेत आणि उद्याच्या मेळाव्याला जाहीर पाठिंबा देऊन मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजेत या भूमिकेवर सर्व बहुजन समाज जरांगे पाटलाच्या पाठीमागे आहे असं महाराष्ट्र सांगतोय. आणि यापुढे सुद्धा त्यांच्या पाठीशी बहुजन समाजानं राहावं आणि महाराष्ट्र सरकारने वेळीच विचार करावा. मराठा समाजाला, दारिद्र्यात जगत असणाऱ्या समाजाला आज ती वेळ का आली? 26 खासदार या महाराष्ट्रामधून अवघ्या मराठा समाजाचे निवडून गेलेले असताना सुद्धा मराठा समाजाकडे दुर्लक्ष करणाऱ्या या खासदारांनी वेळी जागं व्हावं आणि जरांगे पाटील साहेबांची मागणी मान्य करावी असंच या मेळाव्याच्या माध्यमातून आपल्याला दिसून आले. पाहूया येणाऱ्या काळामध्ये मराठा समाजाला हे महाराष्ट्र सरकार कशा पद्धतीने आरक्षण देईल आणि केंद्र सरकार याच्याकडे कसा विचार करेल येणाऱ्या काळातच पाहूया. मी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल मुख्य संपादक प्रभाकर लोंढे या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबादकर.